नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, गॅस स्वस्त करण्यात आलेला आहे, किती रुपयांनी स्वस्त झालेला आहे हे सर्व माहिती व्हिडिओमध्ये बघणारच आहे. व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, नारी शक्तीला मोदी सरकारचे नमन अशा प्रकारचे एक ट्विट देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गॅस सिलेंडरची किंमत तब्बल शंभर रुपयांनी कमी करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, भारतीय सर्व कुटुंबातील विशेष महिला भगिनींवरील आर्थिक ताण जो आहे हा कमी करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण या ठिकाणी एक मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे हा बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पी एम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये लक्षित अनुदान यापुढेही सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दहा पॉईंट सत्तावीस कोटी पी एम उज्ज्वला योजना लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात अनुदान हे मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आर्थिक वर्षे दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी बारा रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे आणि पाच किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले आहे. मित्रांनो, यामध्ये तीनशे रुपये लक्षित अनुदान चालू ठेवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एक मार्च दोन हजार वीसपर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या म्हणजेच मित्रांनो पी एम यू वाय अशा प्रकारची जी योजना चालू आहे अशा लाभार्थ्यांची संख्या दहा पॉईंट सत्तावीस कोटीहून अधिक आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एकूण खर्च बारा हजार कोटी रुपये असेल. तर मित्रांनो, हे अनुदान पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी ग्रामीण वंचित गरीब कुटुंबांना liquefied petroleum gas L P G हे स्वच्छ स्वयंपाकाचे इंधन आहे. मित्रांनो, या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मे दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केलेली होती. मित्रांनो, या ठिकाणी गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेव मुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्यासाठी ही योजना राबवण्यात आलेली होती. भारत आपल्या गरजेपैकी साठ टक्के एल पी जी आयात करतो. याच ठिकाणी एल पी जीच्या आंतरराष्ट्रीय किमतीत तीव्र चढउतार असल्याने प्रभावापासून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांचा संरक्षण करण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या परवडण्यायोग्य बनवण्यासाठी या ठिकाणी सरकार प्रतिवर्ष बारा लिफिल रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे आणि पाच किलो सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले आहे. तसेच दोनशे रुपयाचे लक्षित अनुदान मे दोन हजार बावीसमध्ये सुरू केलेले होते आणि या सवलतीमुळे योजनेच्या लाभार्थ्यांना एल पी जीचा सातत्यपूर्ण वापर सुनिश्चित होण्यास मदत झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारने प्रतिवर्षे दोन रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडरमागे पाच किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले दोनशे रुपये लक्षित अनुदान वाढवून तीनशे रुपये हे केलेले आहे. मित्रांनो, याचमध्ये एक दोन दोन हजार चोवीसपर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी लाभार्थ्यांसाठी घरगुती एल पी जी सिलेंडरची प्रभावीपणे किंमत ही सहाशे तीन रुपये प्रति चौदा पॉईंट दोन किलो एल पी जीसाठी इतकी ही दिल्लीत राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रति सिलेंडरमागे या ठिकाणी तुम्हाला आता सहाशे तीन रुपये हे मोजावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण असा महिलांसाठी आणि महिलांचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.